अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरणाची मागणी, मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन. अनुसूचित जातींच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण व्हावं व मातंग समाजातील वंचित घटकांना न्याय मिळावा, यासाठी बहुजन संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी आमदार राजीवजी किसनराव आवळे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. हे निवेदन इचलकरंजी येथे देण्यात आलंय. यावेळी बहुजन संघर्ष परिषद व मातंग समाज संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री आवळे यांनी सांगितलं की अनुसूचित जातीतील काही घटकांना आरक्षणाचा मोठ्या प्रमाणात लाभ होतोय. मातंग समाज व इतर काही घटक मात्र सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागे राहिलेत. त्यामुळं आरक्षणाचे न्याय वितरण होण्यासाठी उपवर्गीकरण गरजेचं आहे. या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक आळतेकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष तथा शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे अध्यक्ष संदीप बिरंगे, शिरोळ तालुका अध्यक्ष तथा सचिव उमेश गोविंद आवळे तसेच श्री ललित नवनाळे उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवेदनाची सकारात्मक दखल घेतली असून यावर शासन पातळीवर लवकरच विचार केला जाईल असं आश्वासन दिलंय.